आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
बंधू, जे माझ्या प्रभूंची कथा मला ऐकवीत होते, माझ्यासमोर प्रकट का नाही होत?
हे तर माझं सौभाग्य आहे की सर्वप्रथम आपलं दर्शन मला झालं आहे. माते, रघुवीरांना जेव्हा समजेल की आपण सुखरूप लंकापुरीतच आहात, तर निश्चिंत राहा, त्यांना इथं यायला थोडाही वेळ लागणार नाही.
मला तर अजूनही विश्वास नाही वाटत की माझ्या स्वामींचा संदेश घेऊन कोणीतरी खरोखरच माझ्याकडे आलाय. मला भीती वाटतेय की माझे डोळे उघडतील आणि मला समजेल की मी एक स्वप्न बघत होते. हे कपिश्रेष्ठ, काय तुम्ही खरंच सांगत आहात? काय माझे स्वामी पण माझी तितकीच आठवण काढतात जितकी मी त्यांची काढते?
मला क्षमा करा माते, प्रभू रामांचं प्रेम आपल्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, पण ते कोणी पाहू शकत नाही.
राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. सांगता ऐकता, सांगता ऐकता नेत्रात पाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दशरथ प्रेमाचा पुत्र, कौसल्येचा प्रिय पुत्र, दशरथ प्रेमाचा पुत्र, कौसल्येचा प्रिय पुत्र, ते सूर्यवंशाची ताकद, ते रघुकुलातील दीपक. राजीव नयन बोले, राजीव नयन बोले, मधुर ही वाणी. राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. शिवधनु प्रभुने तोडिले, सीतेस प्रभुने जिंकिले. शिवधनु प्रभुने तोडिले, सीतेस प्रभुने जिंकिले. घर त्यागुनी वनवासी पितृ आज्ञा पाळिली. लक्ष्मण सीता संगे, लक्ष्मण सीता संगे सोडली राजधानी. राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खलवेश साधूचा करुणी, भिक्षेचा आग्रह करुणी. खलवेश साधूचा करुणी, भिक्षेचा आग्रह करुणी. त्या पतिव्रता सीतेला बळजबरीने त्याने पळविले. अति दुःखी होई हो, अति दुःखी होई रघुवराची राणी. राम कहाणी गातो ही राम कहाणी, राम कहाणी गातो ही राम कहाणी. श्रीरामाचा मी दूत, श्रीरामाचा मी भक्त. श्रीरामाचा मी दूत, श्रीरामाचा मी भक्त. सीतामाई करता राम संदेशा देतो. आणि हाती माझ्या, आणि हाती माझ्या मुद्रिका निशाणी.
ही तर माझ्या स्वामींची खूण आहे. इथे खरंच कुणी आहे का? बंधू, जे माझ्या प्रभूंची कथा मला ऐकवीत होते, माझ्यासमोर प्रकट का नाही होत? आपण दिसणाऱ्या व न दिसणाऱ्या योनीतील प्राणी आहात. आपण कोणी देवता आहात की मानव? जे कोणी माझ्या स्वामींचा संदेश घेऊन आला आहात, कृपा करून मला दर्शन द्या.
माते, मी श्रीरामांचा संदेश घेऊन आलो आहे. माते, माझा प्रणाम स्वीकार करावा. मी पवनपुत्र हनुमान, श्रीरामप्रभूंचा एक सेवक आहे.
मला वाटलं होतं की माझ्या स्वामींचा कोणी दूत आलाय, परंतु तुम्ही मायावी लोक खोटी नाटी रूप घेऊन मला फसवत आहात. माझ्यावर दया करा, मला एकटीला सोडा, मला आणखी त्रास नका देऊ.
माते, शंका घेऊ नका. मी खरंच श्रीरामांचा दूत आहे. माझं हे खरखुरं रूप आहे. मी वानर आहे. आपला पुत्र समजून माझ्यावर विश्वास ठेवा माते. ही मुद्रिका जी प्रभूंनी खूण म्हणून पाठवली आहे, ही पहा. ही मुद्रिका मायावी नाहीये, ही तीच आहे जी गंगा किनारी नावाड्याला देण्यासाठी आपण श्रीरामप्रभूंना आपल्या हाताने दिली होती. आपला विश्वास बसण्यासाठी मी अजून एक गुप्त गोष्ट सांगतो, जी मी स्वतः श्रीरामांच्या मुखातून ऐकली आहे. आपण रावणाच्या विमानातून जाताना आपले काही अलंकार साडीच्या पदरात बांधून एका पर्वतावर फेकले होते ना? तेच अलंकार ऋषिमुख पर्वतावर बसलेल्या वानर नरेश सुग्रीव आणि त्यांच्या मंत्र्यांसमोर पडले. जेव्हा महाराज सुग्रीव आणि श्रीरामांची मैत्री झाली तेव्हा सुग्रीवने तेच अलंकार प्रभूंना दाखवले. तेव्हा त्या अलंकारांना पाहून त्यांचे डोळे भरून आले आणि साडीच्या पदराला पाहून तर ते पिळवटून गेले आणि त्याला धरून म्हणाले, जेव्हा मी झोपी जायचो तेव्हा सीता ह्याच पदराने मला वारा घालायची.
जेव्हा प्रातः संध्यावंदन करून उठायचो तेव्हा हाच पदर माझ्या चरणांखाली ठेवून माझी चरणधूळ घ्यायची.
त्यांना हे सगळं लक्षात आहे.
होय माते, सगळं लक्षात आहे. ते दिवस रात्र आपल्याच आठवणीत मग्न असतात.
मग त्यांनी आजपर्यंत माझा शोध का नाही घेतला? का विसरून गेले आपल्या दासीला? हा विचार नाही केला की माझा एक एक दिवस कशा प्रकारे व्यतीत होत असेल. ना ते आले ना मला मृत्यू आला. माझ्या कोणत्या चुकीची मला शिक्षा मिळतीये? त्या दिवशी लक्ष्मणाचं न ऐकून मी जे अपशब्द बोलले होते, काय त्या कारणाने त्यांनी माझा त्याग केलाय? तात, त्यांना सांगा मी लक्ष्मणाची पण क्षमा मागते, मी त्यांची सुद्धा क्षमा मागते. ते तर सर्वांवर दया करतात ना, तर मग माझी चूक का नाही क्षमा करत? माझी चूक का नाही क्षमा करत? मला या नरकातून का नेत नाहीत ते?
माते, माते, जर त्यांना माहीत असतं की आपण इथं आहात तर आजपर्यंत त्यांनी या नरकाचा विध्वंस केला असता आणि आपल्याला मुक्त करून घेऊन गेले असते. परंतु त्यांना तर आपल्या शोधात वनावनात भटकत वानरदेश किष्किंधापर्यंत पोहोचले. जेव्हा त्यांची मैत्री महाराज सुग्रीवाबरोबर झाली तेव्हा त्यांच्या मदतीनं आपला शोध सुरू झाला. यावेळी हजारो वानर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दिशांना आपला शोध घेत आहेत. हे तर माझं सौभाग्य आहे की सर्वप्रथम आपलं दर्शन मला झालं आहे. माते, रघुवीरांना जेव्हा समजेल की आपण सुखरूप लंकापुरीतच आहात तर निश्चिंत राहा, त्यांना इथं यायला थोडाही वेळ लागणार नाही. आता कोणताही अडथळा त्यांचा रस्ता नाही अडवू शकणार.
मला तर अजूनही विश्वास नाही वाटत की माझ्या स्वामींचा संदेश घेऊन कोणीतरी खरोखरच माझ्याकडे आलाय. मला भीती वाटतेय की माझे डोळे उघडतील आणि मला समजेल की मी एक स्वप्न बघत होते. हे कपिश्रेष्ठ, काय तुम्ही खरंच सांगत आहात? काय माझे स्वामी पण माझी तितकीच आठवण काढतात जितकी मी त्यांची काढते?
मला क्षमा करा माते, प्रभू रामांचं प्रेम आपल्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, पण ते कोणी पाहू शकत नाही.
आपण एखाद्या राक्षसिणीला आपल्या मनातली गोष्ट सांगू शकता, पण प्रभूंची विवशता बघा, ते तर आपल्या मनातली गोष्ट कोणाला सांगू पण शकत नाहीत. सर्व दुःखाला आपल्या हृदयात दाबून टाकून कोरड्या डोळ्यांनी फक्त चौकडे बघत राहतात. कोणाला काही सांगत नाहीत, रात्रीचे झोपत नाहीत. त्यांची व्यथा कोण समजू शकणार? येताना मला फक्त एवढंच म्हणाले की हनुमान, सीतेला सांग, तू गेल्यानंतर माझा देह प्राणहीन झाला आहे. बस. मग असं वाटलं की त्यांनी मूकभाषेत आपल्याला खूप काही सांगितलं, जे कदाचित फक्त आपणच ऐकू शकता.
हो, मी ऐकू शकते. मी ऐकतेय हनुमान. त्यांनी मूक भाषेत जे काही मला सांगितलं ते सर्व ऐकतेय. त्यांना सांगा की सीता आपलीच आहे आणि आपल्याच विश्वासावर अजूनपर्यंत जिवंत आहे. पण आता जीणं असहाय्य झालंय. आता यायला उशीर केला तर मी जिवंत नाही दिसणार.
असं नाही होणार माते.
तात, तुला नाही माहीत मी किती दुःखात जगतीये.
मी सर्व पाहिलंय माते. वृक्षावर बसल्या बसल्या रावणाचा संवाद, या राक्षसिणींचा व्यवहार सर्व बघितलंय. आणि मी हे पण पाहिलं आहे माते, एक पतिव्रता स्त्रीचं तेज तिन्ही लोकींचा विजेता आणि घमेंडी रावणाला कसं निस्तेज करून टाकतं ते. आणि हे पण पाहिलं आहे की चंद्रहासासारखं जगत विजयी खड्ग गवताच्या पात्यापुढे कसं डोकं नमवतं माते. धर्माची शक्ती आणि अधर्माच्या दुर्बलतेचं मर्म आज आपल्या श्रीचरणांच्या प्रतापामुळे पाहिलंय माते. आम्हाला आशीर्वाद द्या की आम्ही वानर जात श्री रामप्रभूच्या सेवेमध्ये सफल होऊ आणि या राक्षसांचा सर्वनाश करू.
परंतु वानर राक्षसांचा सामना कसे करू शकतील? तू पाहिलं असशील, राक्षस तर एकापेक्षा एक धिप्पाड आहेत आणि वानर तर सर्व तुझ्यासारखे असतील ना वत्सा?
होय माते, सगळे माझ्यासारखे आहेत, पण आपल्या पतिव्रता धर्माची शक्ती जी एका पात्याला तलवारीशी टक्कर घेण्यास योग्य बनवते, ती शक्ती पण आमच्याबरोबर असेल ना?
ठीक आहे पुत्रा, पण राक्षस तर मोठे मायावी आहेत.
माते, आपल्या आशीर्वादानं आणि श्रीरामप्रभूंच्या कृपेनं आम्ही पण त्यांच्यापेक्षा कमी नाही आहोत. आपल्याला विश्वास बसावा म्हणून मी आपल्याला माझा एक मायावी रूप दाखवतो.
जय श्रीराम. बघ माते, महाराज सुग्रीवांच्या सैन्यामध्ये माझ्यापेक्षा सुद्धा बलवान योद्धे आहेत. आपण विश्वास ठेवा, आम्ही त्यांच्यापेक्षा कमी नाही.
माझा तुझ्यावर विश्वास बसलाय वत्सा. तू आता आपल्या खऱ्या रूपात ये.
जय श्रीराम. हेच माझं खरं रूप आहे. ते लहान रूप तर मी वाटिकेत प्रवेश करण्यासाठी घेतलं होतं. आपण शंका नका घेऊ माते. आपण जर आज्ञा दिलीत तर मी आत्ताच आपल्याला माझ्या पाठीवर बसून लंकेतून घेऊन जाईन. आपण माझ्याबरोबर चला, मी सरळ आपल्याला प्रभू श्रीरामांकडे आत्ता घेऊन जाईन. इथला कोणताही राक्षस माझ्या वेगाची टक्कर नाही देऊ शकणार. आपण निर्विघ्न इथून निघून जाऊ. आपण माझ्यावर विश्वास ठेवा माते.
माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास बसला आहे, पण मी तुझ्याबरोबर नाही जाऊ शकत.
का? आपण घाबरता की जर लंकेच्या राक्षसांनी आपल्यावर हल्ला केला तर मी आपण असताना कसा लढू शकेन?
नाही, माझा असा काही अविश्वास नाही, पण हे माझ्या पतिव्रता धर्माच्या विरुद्ध आहे की आपल्या इच्छेने परपुरुषाला स्पर्श करू. रावणाने जेव्हा मला उचलून आणलं तेव्हा ती माझी विवशता होती पुत्रा, पण स्वेच्छेने असं करणं मर्यादेच्या विरुद्ध आहे. दुसरं मला असं वाटतंय की रावणाला मारून मला मुक्ती देण्याचं यश श्री रघुवीरांना मिळावं, ज्यामुळे त्यांचा गौरव तिन्ही लोकात वाढेल. तू त्यांच्याकडे फक्त इतकीच प्रार्थना कर की आता येण्यात विलंब करू नका. बस, माझी इतकीच विनंती आहे. आता तू जा, कोणी पहारेकरी येईल.
येऊ देत, मी त्यांना नाही घाबरत.
नाही, नाही. त्यांच्याशी लढताना जर तुला काही झालं तर समुद्र ओलांडणं कठीण होईल. आता तू आपल्या स्वामींकडे जा.
माते, मी त्यांचा गुप्त दूत आहे. माझं हे पण कर्तव्य आहे की जाण्यापूर्वी शत्रूच्या बलाबलाचा थांग लावू, अनुमान काढू की त्याची शक्ती किती आहे, त्याची दुर्बलता कशात आहे, त्यांची व्यूहरचना कशी आहे, त्याचं अस्त्रशस्त्र कुठे आहे. हे ज्ञान युद्धाच्या वेळी खूप उपयोगी पडेल. दुसरी गोष्ट अशी आहे की मी आणखी एक लीला करू इच्छितो, ज्यामुळे शत्रूच्या हृदयात भीती उत्पन्न होईल आणि तो विचार करू लागेल, जर श्रीरामाच्या दूतामध्ये एवढी ताकद आहे तर श्रीराम प्रभूमध्ये किती ताकद असेल. यामुळे शत्रूचं साहस तुटू लागतं आणि भीती त्याला युद्धामध्ये निर्बळ करून टाकते. माझी चिंता करू नका माते. मला आज्ञा द्या की जाण्यापूर्वी मी काही लीला करून दाखवीन.
ठीक आहे वत्सा. श्री रघुवीरांचं नामस्मरण करून आपलं कर्तव्य पूर्ण कर.
माते, मला भूक पण लागली आहे. या वाटिकेत सुंदर सुंदर फळं आहेत. इथूनच आरंभ करतो. पहिल्यांदा फळं खाईन, मग वाटिकेचा विध्वंस करीन. आरडाओरडा ऐकून चिंता करू नका. जाण्यापूर्वी एकदा आपल्या चरणांची धूळ घ्यायला येईन.
ठीक आहे.